महानगरपालिका शाळा क्रमांक 29च्या विद्यार्थ्यांनी सैनिकांसाठी राख्या बनवल्या.
भवानी पेठेतील मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 29 इथं एक राखी सैनिकांकरता या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या राख्या देशभरातील विविध राज्यांमध्ये सेवेवर असलेल्या भारतीय सीमेवरील जवानांना पाठवण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी या राख्यांसोबत प्रेम, आदर आणि कृतज्ञतेनं भरलेली पत्रही लिहिली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, सृजनशीलता आणि संवेदनशीलतेची भावना जागृत झाली. या उपक्रमाकरता मुख्याध्यापक नवनाथ माळी सरांनी विद्यार्थ्यांना सैनिकांप्रती असणाऱ्या आदरभावनेचं महत्त्व समजावून सांगितलं. शिक्षक अरुण डोके यांनी विद्यार्थ्यांना पत्रलेखनाचं मार्गदर्शन केलं. सहशिक्षक अविनाश हिंगडे यांनी सैनिकांशी थेट संपर्क साधून सर्व पत्ते मिळवून दिले आणि हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. या उपक्रमात बालवाडी विभागाचाही मोलाचा सहभाग होता. बालवाडी शिक्षिका कांचन गोपाळकर आणि सेविका कल्पना शिंदे यांनी लहान मुलांना राखी बनवण्यास मार्गदर्शन केलं. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये देशसेवा, कृतज्ञता, पत्रलेखन कौशल्य आणि सृजनात्मकतेचा संगम घडवून देणारा ठरला.